गायत्री, काय आज स्वयंपाकमध्ये?
आज खाऊ भाकरवडी.
रस्त्यावरती गेल्यावरती म्हणजे दुकानात गेल्यावर खाऊ वाटतं ना लय.
हम्म.
मन लय वाडा होतं. आज काय स्पेशल आहे? भाकरवडी. तर तिने ह्या बघा भाकरवडी केलेले आहेत. काय काय टाकलंय मला सांग बरं.
त्याच्यात बरंच पदार्थ केलं टाकलेत. म्हणजे कसं ते आज बरे ना फ्राय म्हणजे भाजून घ्यायचं. <clears throat> काही पदार्थ असतात ना, ते भाजून घ्यावं लागतात. म्हणजे आपण तीळ, जिरी, अजून खोबरं हे भाजून घेतलं आणि मग नंतर थंड झाल्याच नंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं.
काय वाजून घ्यावं लागतं नेमकं? हां. हां. हां.
आणि मग त्याच्यात नंतर ते शेव, नायलॉन शेव म्हणतात ना त्याला, ते छोटीवाली शेव, ते टाकली.
हां.
परत मिरची टाकली, थोडीशी साखर टाकली.
सगळं जाऊ दे, ही लय खातो ना आपण काही पण.
हम्म.
नवरा कुठे?
नाही का डोक्याला पडला असं ना हो, का माहीत मला.
कामामध्ये नवरा पडलेला सुद्धा येणार नाही. गायत्री, तुला किती वेळा सांगू, हजार वेळा सांगू.
अहो मी आहे ना आले तसं आरशात पाहिलंच नाही, शपथ नाही पाहिलं.
बघ ना, नाही का काम आहे एक ते नाही माहिती मला, पण आयला तुझ्या नावाचं लावी जाऊ का मी काय ना काय का बालिशपणा प्रश्न आहे.
मला लय कंटाळा आला. <laughs> हा,
जी आहे सा हाय भोवती, पण ती लावलं पाहिजे का नाही?
तुमचं मस्त ठीक आहे, पण मी पाहिलंच नाही, तुम्ही म्हणले माझ्या लक्षात आलं.
आपण चेहरा उठून दिसतो थोडाफार. या बाकरवडीला अजिबात किंमत नाही जर मी तुझ्या कपाळाला नसेल तर.
अगं बाई.
आगबाई नाही फागाबाई नाही, परत जर तसलं ना आगावपणा केला तर मग बघ.
बर बर बर, ओके ओके. आणता का टिकली?
काय लाव ना ती चिंच पाणी लाव, काय पर्याय आहे आता दुसरा?
लावते हो, एवढं झालं ना, लावते लगेच.
चुकीला माफी नाही.
पाहिलं ना किती उशीर झालाय तरी करते मी.
नाही नाही, ही चुकच आहे शेवटी.
बर, ओके ओके.
उशिरा ही काय उशिरा कुठं जायचंय? घाई का कुठं जायची का आपल्याला?
झोपायला.
नाही नाही, माणूस आबळात गेलो होता तरी ठीक नाही, नाही लावायचं, पण आता हाय तोपर्यंत तर लाव ना.
काय बोलता अहो तुम्ही, कधी मधी पडत असती.
नाही आहे गायत्री, ही मान्यच नाही मला.
बर,
मलाच काय कुणालाच मान्य होणार नाही.
ठीक आहे,
ठीक आहे काय?
लावते ना. म्हणजे मला अहो आता माहीत झालंय टिकली पडली म्हणून.
टिकली पडली नाही, टिकलीच लावली नाही पाहिजे. कुकू लावलं पाहिजे, कुकू राहतं.
बर, ओके.
हो का आपलं नाही उघड मॉडर्न होण्याच्या नावाखाली आहे ना काही चाटाळपणा कराय. मला अजिबात फालतूपणा तसं आवडत नाही.
काय काय म्हणायचं नावाखाली?
मॉडर्न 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 व्हायचं बाबा.
मॉडर्नचा काय विषय आहे? मी पर आता हे झाले याच्यात संसारात.
हा, तुला आली बाकरवडीला चव.
मंगळ मंगळ. काय हो, काय तसं म्हणतात, मी किती ह्यानी केली, मेहनतीने केली.
पण तू ही किती खायला घातलं तरी उपयोग नाही असं काहीतरी.
अहो टिकलीच लावायचा प्रश्न आहे, लावते ना. ती काय काय मग कपाळावर राहण्याची गोष्ट आहे का? ती पडत असती, त्याला तित काय आहे?
तुझं तुझं मत तुझ्या पैसे ठेव, मला नको सांगू.
ओके.
दाखव तोडून मला कसं काय होती, एकदा एकदा खाऊ दे एक.
बरं जाऊ दे. ही बाकरवडीवर काय खायची?
बाकरवडी ते पण खायची असते.
स्वयंपाक तर काहीतरी केला असेल ना?
भाजी केली.
हां, भाकरी किती राहिल्यात रात्रीच्या, सकाळच्या?
कुछ नाही.
छान छान.
अहो, हे गेले मला इतकं काढून.
अरे पण तू ती जिबीचे चोचले तर ही जेवणाचं तर पूर्ण महत्वाचं आहे ना.
मला जिभेला चोचले होते आज, त्याच्यामुळे केलंय मी. भाकर बी करते, थांबा.
तुझ्यासारखं नॉलेज तुझ्यापेक्षा. ह्यो ट्रेलर आहे आणि
तुम्ही ना हे ट्रेलर आहे ना, अख्खं आहे ना एका टायमाला संपू शकतात मला असं वाटतंय.
देऊ नको बाबा, मग तू माझं खाणं पिणं काढायला बसलेली.
देऊ नको नाही हो तुमची सांग.
नको देऊ, काय टेन्शन नाही मग.
कोणासाठी करते मग बसा.
नाही नाही, मग तू आता सांगितलं ना एका दमात खाईन. देऊ नको, बडबड करू नको.
नाही, मग तुमचं असं म्हणणं नाही नाही म्हणायचं आणि पोटभर खायचं.
हो, ते असलं बोललं तरी ना मला नको, देऊच नको, विषय संपला.
<laughs> करताना नुसतं नाव ठेवायचं. दुसरी वेळ करायची.
बाकरवाड्यासाठी दुसरी बायको करायला परवडणार नाही मला, त्याच्यापेक्षा दुकानात जाऊन खाल्लेलं परवडेल.
आता काय भरोसा आहे, करू शकता तुम्ही.
मी करू शकतोय. बरं आहे का मैत्रीण?
मैत्रिणीचा माझा संबंधच तुटलेला. मला द्या तुमच्यातर्फे एखादी मैत्रीण, मला मैत्रिणीच नाही राहिल्या.
मित्र मैत्रीण नाही माझ्याकडे, मैत्रीण जर असते तर तुझ्या काय नाद लागला असता.
बर नाही असल्या कुठं नाही.
मित्र मित्र हवा गारव्यासारखा पाहिजे का?
हा तो गारवाच भेटला नाही मला कधी. <laughs> जशी दहावी सुटली ना तशी मित्र मैत्रीण भेटला.
ऐला हिला आता इथं जर नवऱ्याच्या रूपाने राहिला असता मग दोन फटक्यात तूच गार झाली असती. पण चाललंय बघ मित्र नात्यावर टिकली नाही आता.
नाही, तुम्ही आहे तर माझे मित्र आहेत, मला मैत्रीण पाहिजे हो फक्त. <laughs> मित्र आहे मला.
बर बर,
हम्म.
मैत्रीण आहे ना, आई आहे मैत्रीण.
आहेत आहेत.
दाखव ना एखादी मला टेस्ट, मग रिव्ह्यू द्यायला मला तू काय केलं काय केलंय.
अहो रिव बरोबर नाही होत मला तुमचा.
कच्ची
PS पक्की. <laughs>
दोन चार टाक ना, एक एक तरीच बसलं ती सकाळपर्यंत होईल.
अहो ती तेल तापलंय का नाही बघत होते, ग बसा तुम्ही.
किती टाक ना दोन चार एखाद्या टाक सगळे.
एक खट्ट्यात टाकणार आहे मी. तेलाला जरा दडपण आले.
टाक एखाद्या स्वतः
बापरे, तेल किती तापत आहे.
टाक, बरंच टाक.
हो थांबा ना.
आता रिव्ह्यू आहे बरं का.
मला खायला मी खाल्लंच नाही, ठेवलंच नाही मला.
अरे कच्चीच आहे,
मग ती कच्चीच राहिली, त्याच्यात नीट हिवाई नाही येत.
मला ठेवलंच नाही बाई.
तेल एक तर लई तापते, तापतच नाही आता.
तळलं दिसत नाही का?
मग ती काय करते तुम्ही?
एक काढली होती तिने, तेल तापलं बघायला आणि ती कच्चीच राहिली. फक्त चिंच पाणी खाल्ल्यावर लागतं.
नका खाऊ, पोटात दुखन ती.
खाऊ नका. ही कुठं चाललंय दाखवा, ही जरा प्रेक्षकांना दाखवा, ही कुठं चाललंय.
हे दोघं माप काढायत माझी, माप काढायला येत अजून भाकरी व्हायच्यात सर, जेवायला जातो आपण घरी.
व्यायामात नाव आहे शून्य.
तो हॉटेलला गेल्याला परवडला असता.
हा.